पाहुणं या या, बसा बसा.
आले आले. अहो लय उशीर झाला, आमची गाडी जरा तिथं पंक्चर झाली ना.
ठीक आहे, पाणी घ्या पाणी.
नाही नाही, पाणी नाही घेत मी. आमच्या गाडीमध्ये फिल्टरचं पाणी होतं, तेच पिले मी. तुमचं पाणी कुठलं आहे काय माहिती. नाही नाही, नको नको.
बरं बरं. मग ताई, तुमच्या मुलाला विचारलं का तुम्ही मुलगी आवडली का नाही, कसं आहे काय? तुम्ही डायरेक्ट आमच्या घरी आले.
अहो आमच्या मुलाला विचारायची काही गरज नाहीये. आमचा मुलगा आमच्या इशाऱ्यावर नाचतो आणि जे म्हणून ते करतो आमचा मुलगा. आणि तसं तर म्हणाल तर तुमची मुलगी तर सुंदरच आहे, त्याच्यामुळे तो काही नाव ठेवायचा काही विषयच नाहीये, म्हणून मी आले अचानकच.
हा बघा, आमची पोरगी तर लय गुणी बाबा, सुन- संस्कारी मुलगी.
हा नाही नाही, तुमची मुलगी छान आहे म्हणूनच आमचा मुलगा पण काय बोलला नाही आणि आम्ही काय बोललो नाही, म्हणून आम्ही डायरेक्ट आता तुम्हाला विचारायला चालू आहे की म्हणलं आता तुमच्या काय काय इच्छा असतील तुमच्या मुलीबद्दल, कारण तुमची पण मुलगी आहे म्हणल्यावर नाही का करणार आहे नाही करणार आहे, त्यामुळे मी अचानक आली बघा.
मग तुमच्या काय इच्छा आहेत?
आमच्या इच्छा बघा, आमच्या इच्छा काहीच नाही बघा, फक्त तुमची मुलगी आणि एक साडी एक नारळ दिला तरी चालेल. आम्ही हुंडा हुंडा अजिबात काही घेणार नाहीये. आमच्या मुलीला आम्ही देणार पण नाहीये आणि दुसऱ्याची मुलगी आमच्या मुलाला जर केली तर आम्ही घेणार पण नाहीये. हा, आमच्या घरात असे संस्कार आहेत.
हो का, चांगली गोष्ट आहे मग.
हा हा, नाही नाही, आमच्या घरी कोणच आमचे म्हणजे आमचे आजी सासरे, आमचे सासरे किंवा आता आम्ही आमची पिढी पण चालू आहे ती अजिबात कोणी हुंडा घेतलेला नाहीये आणि आम्ही कोणाला दिला पण नाहीये. त्याच्यामुळे हुंडा हुंड्याचा विषय तर तुम्ही काढूच नका. फक्त एवढंच करा, तुमच्या मुलीला तुम्हाला काय द्यायचं ते देऊ देऊ शकता तुम्ही, पण आम्ही हो तुम्हाला काही मागणार नाही. हा, कारण आता तुमची एक मुलगी आहे लाडाची म्हणल्यावर तुम्ही थोडीच का असं पाठवणार आहे. हा, म्हणून आम्ही काय विचारणार नाही, तुम्हाला मागणार पण नाही. तुमच्या मन खुशीनं तुम्ही काही पण द्या.
हा बर.
आता तुमची मुलगी सुंदर तर आहेच, आमच्या मुलाला तर आवडलीच. हा, पण आता एकच गोष्ट करा, कारण एक नारळ आणि मुलगी दिला तरी चालेल, आमची काहीच इच्छा नाही बघा. हा, पण एक पाच तोळे तरी निदान सोनं तुमच्या पोरीवर घाला, आम्हाला नका देऊ, आम्हाला काहीच करायचं नाही. आमच्या घरी जळ म्हणता जळणी आहे, काहीच नका देऊ.
हो का?
हा नाही नाही, आम्हाला काहीच देऊ नका म्हणाले तुम्ही, काहीच नका देऊ.
अहो पण असं
तर तुमच्या मुलीला द्या पाच तोळे सोनं द्या. हा, पण तुमची मुलगी किती शिक्षण झालं तिचं? स्वयंपाक चांगला येतो का तिला? म्हणजे कुठलं म्हणजे काही नाही ना तिला, म्हणजे शिकाय विकायची आवड आहे ना, म्हणजे पुढं काय करावं काय नाही त्याचं काय आहे का तिचं?
हा, आमची पोरगी लय सुगरण आहे बरं का. पोरीचं शिक्षण पण छान झालंय. तिला मोठं होऊन आता काय काय करायची तिला भर- भरपूर आवड आहे.
काय काय हा हा, तेच म्हणलं.
हा.
पण तुमची मुलगी ते इन्स्टा फेसबुक ते तर वापरत नाही ना आजकाल, पोरांचं लय चाललंय ते. हा, पोरी विचकुरी असे व्हिडिओ काढायला लागल्यात.
होय का?
हा, तुमची पोरगी तसली तर नाही ना?
पण आमच्या पोरीला संस्कार येतो हो. असं कसं म्हणू शकताय तुम्ही? आमच्या पोरीला गुणी सद्गुणी आहे.
अहो पण तुम्ही राग येऊन देऊ नका, पण आजकालच्या पोरींचा तर ट्रेनच चालू आहे तसला. हा, रस्ता म्हणू नको, गाडी म्हणू नको, कोणतं ट्रक म्हणू नको, कुठे पाण्याची नदी नको म्हणू, कुठलं घेतलं मोबाईल चला क्लिक करता, तिकडं कर तिकडं कर. हा, त्याच्यामुळे विचारलं हो तुम्हाला, वाईट वाटून घेऊ नका बरं का. पण तुमची मुलगी आम्हाला आवडली, हा, त्याच्यामुळे तुम्हाला राग नका येऊन देऊ बरं का.
हा, असं कसं हो, आमची मुलगी तुम्हाला द्यायची बिना हुंड्याची, काय न देता, असं कसं चाललं हो? नंतर तुमचे डिमांड्स वाढतील परत.
अहो आमच्या डिमांड काहीच वाढणार नाही, तुम्हाला सांगते ना. फक्त नारळ आणि सा- तिला न- पाठवलं तरी आमचं सगळं काम भागते बघा. पण तुमचं कसं आहे माहितीये का, तुमची एकच मुलगी आहे आणि एवढी सुंदर मुलगी आहे, तर तुम्ही एक काम करा. कसं आहे, आता एवढी शिकलेली आहे म्हणल्यावर तिला काय धुणं धुता येत नसेल, भांडी घासता येत नसेल, हा त्याच्यामुळे काय करा, हा एक वॉशिंग मशीन देऊन टाकून द्या. तिला भांडे पण घासता येईना. आजकालच्या पोरींचं ना नेल्स खराब होतात, हा नख खराब होते म्हणतात. तुम्ही काय करा, एक भांड्याची पण मशीन देऊन टाकून द्या. आमच्यासाठी नका देऊ बरं का, तुमच्या मुलीसाठीच द्या, आमच्यासाठी काही नको. आमच्या घरी आम्हाला भरपूर आहे. हा पण अजून एक काम करा, आमच्या घरी ना फोर व्हीलर आहे, हा थार आहे, हा आणि दोन गाड्या आहेत आमचे भाड्याने, हा पण ते आमचे. पण तुमच्या मुलीला जर द्यायचे असेल तर एक थार द्या, आमच्यासाठी नाही बरं का.
अहो पण अं,
अहो पण आमच्यासाठी नका देऊ तुम्ही. तुम्हाला वाटत असेल आई ही बाई तर सगळं नाही नाहीच म्हणती, सगळंच मागून घेते, असं नाही बरं का. आमच्या घरी गाड्या भरपूर आहे, पण ना एक थार तुमच्या जावई आणि तुमच्या लेकीसाठी द्या, कारण आमची थार आमच्या दोघांना लागते ना. हा नाही नाही नाही. आणि ते सामान जे तुम्ही देता ते तुमच्या पोरीसाठीच आहे, आमच्या घरी आम्हाला भरपूर आहे. हा कसं आहे, उद्या चालून द्यायचं ते राहणार ना दोघं. हा आमचं दोघांचं आमच्या दोघीचं जमतं नाही जमतं काय सांगावं पुढचं, त्याच्यामुळे तुमच्या लेकीला तुम्हाला काय काय द्यायचं ते सगळं द्या, आम्हाला अजिबात हुंडा नका देऊ.
काय नका देऊ म्हणते आणि सगळंच काढून घेते की बाई कसली.
अहो पण मी काय म्हणते, ऐकून पण घेत नाही तुम्ही, ऐकून घ्यायची संशक्ती ठेवा जावा. तुमची वाईफ कुठं गेली? तुमची वाईफ दिसत नाहीये, तुम्हीच बोलता.
काय सगळं माझी वाईफ शॉपिंगला गेली बाहेर.
हो का?
हा.
बया, हे तर माणूस तर ह्यानंच बोलते सगळं. आल्यापासून तर काय नाश्ता पण विचारला नाही, चहा पण विचारला नाही. आल्याला गेलं सर पाणी दिलं झालं, काय बोरचं दिलं कुठलं दिलं की झालं, आता काही चहा पण विचारत नाहीये. आणि बायको तर गेली तिकडे, बाय पोरीवर कसले संस्कार केले काय माहिती, ती पोरगी असलीच असं मुद्दट काय देत नाही. तुमच्या मिसेस कधी येतात?
अं, थोड्या वेळाने येतील बघा.
होय का?
हा.
बरोबर. मग एक काम करा, आता ते सोयरीकी बिरकीचं आता ते डन करून टाकून द्या कार्यक्रम, कोणा दिवशी ठरवायचा ते सांगा मला. हा
मग जरा ताई मी तुम्हाला चहा घेऊन येतो.
नाही नाही नको, कशाला, तुमच्या काय घरी काय तुमची बाई पण नाहीये, तुम्ही कशाला चहा करताय? मी चहा नाही घेते, मी कॉफी घेते, नको चहा बी काही. काय बाई, नवरा चहा करतोय आणि बाई गेली गाव सगळं भटकायला. अं, यांच्याकडून ना द्यायसारखे भरपूर आहे, असंच करते, आम्हाला काही नका देऊन सगळं यांच्याकडून काढूनच घेते. हा आम्हाला कशाला त्यांच्याच लेकीला ते देतात, आम्हाला थोडे देणार आहे. हा जावा मग बुवा पाहुणं चहा घेऊन यायचं, जा बसते मी.
हा आणतो आणतो. कसली बाई आहे बाबा, नाही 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 म्हणते सगळंच काढून घेते आमच्याकडून. हुंडा नाही म्हणते आणि हुंड्याच्या बदल्यात तेवढ्या पैशांमध्ये सगळं वसूल करून घेते की बाय. फ्रीज नाही म्हण, थार द्या म्हण, हे द्या आणि ते द्या, करोडोला चुना लावला बाईनी.
चहाला एकच नंबर केलता बरं का तुम्ही. हा असं वाटलंच नाही की तुमच्या घरामध्ये बाई आहे का नाही, एवढं भारी तुम्ही चहा बनवला होता. नाही नाही चालते मग येतो. हा तुमचं काय दोघांचं ठरवा आणि आम्हाला फोन करून सांगा तुम्ही.
हा कळवतो कळवतो.
हा चालते मग, येऊ का मग?
हा हा.